चला तर मंडळी, आज आपण मस्त असा सकाळचा गरमागरम नाश्ता एकदम कमी वेळामध्ये इन्स्टंट आजचा आपण मेनू बनवणार आहे. एकदम दिसायला सुंदर, क्रिस्पी, चटपटा, मजेदार, सर्व एका रेसिपीमध्ये तुम्हाला सर्व चीजा पाहायला मिळतील. तर एंडपर्यंत पाहत राहा, एन्जॉय करत राहा. तर प्लीज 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 चॅनलला नवीन असाल माझ्या तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करणं विसरू नका. अशा झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा. चला सर्वात आधी आपण इथे एक बाऊल घेणार आहे. मोठा आपल्याला इथं बाऊल लागेल. तर सर्वात आधी आपल्याला इथे बेसनाचा वापर करायचा आहे. तर मी इथे घेणार आहे बेसन. तर इथे मी टीस्पूनने घेणार आहे. 2 टीस्पून इथे घेतलेले आहे, तिसरा टीस्पून इथे घेत आहे आणि हे चौथा, याने 4 टीस्पून इथे आपण बेसन घेतलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे चांगलं. तर इथे मस्त आता आपल्याला काय करायचं आहे, इथे आपण रवासुद्धा घालायचा आहे. तर रवा किती घालायचा आहे, तर बेसन 4 टीस्पून घेतले आहे. तर रवा आपल्याला सुजी जी आहे बारीकवाली, तर 3 टीस्पून इथे आपण सुजी घातलेली आहे. तर याच्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ घालायचं आहे, अर्धा टीस्पून घालायचं आहे, जास्त घालायचं नाही, चवीनुसार. आता इथे आपल्याला मस्त मीठ घालून फिरून घ्यायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही, आपल्याला मस्त इथे बॅटर आपण बनवणार आहे एकदम पातळ. जसं आपण तांदळाचा डोसा किंवा डाळीचा डोसा बनवतो तशाच पद्धतीचा इथं आपल्याला डोसा बनवायचा आहे. एकदम क्रिस्पी आणि दिसायला खूप छान दिसतो, एकदम झटपट बनणारी रेसिपी आहे. इथे थोडं थोडं पाणी, आपण 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे मी, थोडं थोडं इथे पाण्याचा आपल्याला वापर करायचा आहे. तर आपण एक वेळा पाणी जर टाकलं तर पटकन असा एकदम पतला असा आपला बॅटर बनून जातो, नाहीतर एकदम थिक. तर आपल्याला असं पाणी पाहिजेत की आपण थोडं थोडं इथे ॲड करून मस्त असा बॅटर बनवणार आहे. थोडीशी याच्यात हळद घालायची आहे, त्याच्यामुळं मस्त असा कलर एकदम क्रिस्पी आणि एकदम येलो कलर इथे आपल्याला पाहायला मिळेल. तर आता इथे आपल्याला थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे आणि मस्त असं एकदम बॅटर जे आहे तर आपल्याला एकदम पातळ असं बॅटर आपल्याला हवं. तर पाहू शकता मी जास्त इथे पाणी घातलेलं नाही आहे, थोडं थोडं पाणी इथे ॲड करत आहे मी, पाहू शकता तुम्ही. आणि आपल्याला मस्त असं हलकं फुलकं बॅटर इथं करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळं मस्त असा आपला आजचा क्रिस्पी डोसा बनणार आहे. तर मी थोडं थोडं पाणी ॲड करत आहे याच्यामध्ये, पाहू शकताय. आणि मस्त असं आता आपलं बॅटर एकदम मस्त पातळ झालेलं आहे. तरीसुद्धा आपण इथे सुजी आहे तर आपण इथे 10-15 मिनटं मसाला आपल्याला करायचा आहे तयार. तोपर्यंत इथं मस्त झाकून ठेवायचं आहे आपल्याला. पाहू शकता 10-15 मिनटं मी इथे झाकून ठेवले होतं आणि बॅटर थिक झालेला आहे. सुजी जे आहे तर पाणी ऑब्झर्व करून घेते, त्याच्यामुळं आपल्याला पाणी जे आहे तर थोडं थोडं ॲड करायचं आहे. तर बस आता थोडंसं पाणी ॲड करायचं आहे आपल्याला आणि मस्त असं फिरून घ्यायचं आहे.
तर 12 ते 13 मिनटं लागतात चांगलं असं फेटून घेण्यासाठी, आपलं थोडं थोडं करता करता. तर आपलं बॅटर जे आहे एकदम मस्त असं एकदम क्रीमी टेक्स्चरमध्ये आलेलं आहे, तर पाहू शकता. तर चला आता दुसरी प्रोसिजर करून घेऊ. इथे मी उकळलेले आलू घेतलेले आहे, पाहू शकता मस्त मीडियम साईजचे आहे. याची वरची साल काढून घ्यायची आहे आपल्याला फटाफट, जास्त वेळ लागत नाही, कारण की आपण थोडंसं इथे अर्धा गिलास पाणी घेऊन मस्त इथे उकळू घातले होते. आणि जास्त आलूमध्ये जे पाणी आहे, जास्त पाणी घातल्यामुळं जास्त आलूमध्ये पाणी राहते, त्याच्यामुळं कमी पाणी घालूनच आपल्याला उकळी घालायची. तर तिन्ही आम्ही इथे आलू सोलून घेतलेले आहे. तर आता इथे स्टफिंग तयार करू आपण. इथे स्टफिंग जे आहे तुम्ही तर डायरेक्टली ऑइलमध्ये फ्राय करूनसुद्धा घेऊ शकता. मी तशीच कच्ची घेणार आहे इथे, त्याच्यामुळं कसं एकदम ढाबा स्टाईल किंवा एकदम रेस्टॉरंट स्टाईलमध्ये आपण इथे आजचा डोसा बनवणार आहे. तर हाताने इथे मॅश करून घ्यायची आहे, कद्दूकससुद्धा करू शकता तुम्ही. तर मी इथे हातानेच मॅश करून घेणार आहे. तर पाहू शकता मी सर्व इथे तिन्ही आलू इथे मॅश केलेले आहे. तर आता इथे बारीक काप केलेला मी कढीपत्ता ॲड करून घेणार आहे थोडासा. आणि मी इथे एक मीडियम साईजचा बारीक काप केलेला कांदा घालत आहे. कच्चेच इथे मसाले घालत आहे मी, तुम्ही फ्रायसुद्धा करू शकता. तर इथे मी थोडे थोडे सर्व मसाले ॲड करणार आहे. 2 मी इथे हिरवी मिरची काप केलेली आहे, इथे लाल मिरचीसुद्धा तुम्ही टाकू शकता. एक टमाटर घेतलेलं आहे बारीक चिरून मी. तर सर्व इथे कच्चेच मसाले ॲड करत आहे मी. आणि थोडासा इथे मी कोथिंबीर घातलेला आहे. आता इथे आपल्याला सुके मसाले घालायचे आहे, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे हळद घालायची आहे अर्धा टीस्पून, अर्धा टीस्पून इथे लाल मिरची घालत आहे मी. आणि इथे थोडासा मी हाफ टीस्पून इथे मसाला घालत आहे. बस इथे आपल्याला सर्व फिरून घ्यायचे आहे. थोडंसं इथे दही किंवा लेमन ज्यूस इथे ॲड करायचं आहे. मी अर्धा लेमन ज्यूस याच्यामध्ये ॲड करणार. एकदम चटपटा असा नाश्ता बनणार आहे आपला, एकदम टेस्टी. जे स्टफिंग आहे ना खूप छान लागते खायला. त्याच्यामुळे इथे तुम्ही चाट मसाला, गरम मसाला, इथे चिंचाचा रस किंवा लिंबाचा रस किंवा थोडासा 1-2 टीस्पून दहीसुद्धा घालू शकता. तर बस मसाले आपल्याला एकदम मस्त असे फिरून घ्यायचे, सर्व मसाले कोट करून घ्यायचे आलूमध्ये. त्याच्यामुळं मस्त असे मसाले कोटिंग झाले की मस्त असे लागतात आपल्या डोस्यामध्ये. तर तुम्ही इथे थोडंसं ऑइल घालून फ्राय करू शकता, जशी आपण चटणी बनवतो तशा पद्धतीची. पाहू शकता पूर्ण मसाले मी याच्यामध्ये कोट केलेले आहे आलूमध्ये. जबरदस्त मसाला दिसत आहे, खायला टेस्टी लागतो, कारण की गरम गरम आलू जे राहतात आपले त्याच्यामध्ये मस्त होतात. तर चला सर्वात आधी दुसरी प्रोसिजर करून घेऊ. इथे आपल्याला हाय इथे गॅस आपल्याला करायचा आहे आणि त्याच्यावर मस्त असा नॉर्मल तवा, याच्यावर मी तुम्हाला डोसासुद्धा बनवून दाखवलेला होता तांदूळाचा, पाहिलेला असाल तुम्ही ते रेसिपी माझी. तर मी हे नॉर्मल तव्यावरच बनवून दाखवते तुम्हाला, कारण की तुम्हाला बनवता आले पाहिजेत की नॉनस्टिक तवा नसेल तर आपल्याला हे. तर इथे पाणी टाकून चेक करायचं सर्व बाजूला. जर आपल्याला इथे पाणी टाकल्यानंतर बबल्स जर आले तर समजून घ्या की आपला तवा गरम झालेला आहे. माझा थोडासा थंड आहे, पाहू शकता मी इथे ऑइल घातलेलं आहे, हे सुद्धा फिरून घ्यायचं आहे.
आणि पाणी घालून चेक करायचं की चारी बाजूला आपल्याला गरम झाला किंवा नाही हे बघायचं आहे. पाहू शकता परफेक्ट तवा गरम झालेला आहे आपला डोसा याच्यावर आता रेडी आहे. तर बस बॅटर इथे एक वेळा फिरून घ्यायचा आहे. बॅटर पाहू शकता तुम्ही एकदम मस्त चमकदार झालेला आहे. जेवढा आपण फिरवणार ना तेवढं बॅटर हलकं होणार. बस तर जेवढा आपल्याला डोसा मोठा होणार तेवढा आपण इथे फिरून घ्यायचा आहे. तर मी मीडियम साईजचा पहिल्यांदा करून दाखवते तुम्हाला. पाहू शकता बाजूला जर थोडासा टाकायचा असेल तर टाकू शकता, नाहीतर तसाही एका चम्मचमध्ये तुम्ही फिरून घेऊ शकता. मी थोडासा मोठा जरासा लहानही नाही असा मीडियम साईजचा इथे डोसा बनवून दाखवत आहे तुम्हाला. पाहू शकता तुम्ही. तर थोडंसं इथे 1 मिनिटापर्यंत गरम झालं की मस्त असा क्रिस्पी खालचा भाग जो आहे तर लवकर होऊन जाते. तर आता इथे आपल्याला गॅस थोडासा वाढवायचा आहे, थोडासा मीडियम करायचा आहे. तर एक बाजू क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला असंच इथे ठेवायचं आहे आणि थोडं ऑइल घालून घ्यायचं आहे. त्याच्यामुळं मस्त असा क्रिस्पी डोसा आपला बनवून तयार होतो. पाहू शकता मस्त असा क्रिस्पी झालेला आहे. तर आता इथे आपण जे आपण बॅटर केलेलं आहे आलूचं ते इथे टाकून घ्यायचं आहे आपल्याला. स्टफिंगमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार मसाले वगैरे ॲड करू शकता किंवा इथे एकदम साधा मसाला डोसासुद्धा बनवू शकता तुम्ही. तर इथे फोल्डिंग केलेलीच आहे मी, पाहू शकता. कलर बघू शकता तुम्ही, जबरदस्त इथे कलर आलेला आहे. एकदम सकाळी हा इन्स्टंट आपण नाश्ता बनवून तयार करू शकतो. बघू शकता एकदम क्रिस्पी आणि मस्त जाळीदार आजचा असा बेसन सुजीचा डोसा बनवून तयार झालेला आहे. पाहू शकता तुम्ही. आता याच तव्यावर आपण एक वेळा पाणी शिडकून पाहायचं की तवा गरम आहे की थंड आहे. तर बस अशाच पद्धतीचं आपल्याला इथे पाणी टाकायचं, ऑइल टाकायचं आणि पुसून घ्यायचं. नंतर एक वेळा बघायचं की आपला तवा चारी बाजूला गरम आहे किंवा नाही. जेव्हा बॅटर आपण ॲड करतो तेव्हा आपल्याला गॅस स्लो करायचा. बस इथे आता बॅटर टाकून तशाच पद्धतीचा पहिला डोसा बनवला तशाच पद्धतीचा इथे तुमच्या आवडीनुसार मोठा छोटा तुम्ही साईज करू शकता. एकदम इथे काहीच वेळ लागत नाही, रात्रभर भिजवून ठेवायचं नाही, काहीच नाही. एकदम इन्स्टंट आपण इथे 10-15 मिनिटातच हा डोसा बनवून खाऊ शकतो. ताबडतोब बनणारी रेसिपी आहे. बघू शकता एका साईडला आपल्याला फिरून घ्यायचं आहे. मी दुसरी साईडसुद्धा इथे उलटी करून दाखवते की आपल्याला दोन्ही साईज जर सेकायचे असेल तर तुम्ही पलटून अलटून इथे डोसा एकदम क्रिस्पी करू शकता. बघू शकता पहिल्यांदा आपण सिंगल साईजवर आपण इथे मसाले ॲड केलेले होते. आता मी पलटून याच्यावर मसाले ॲड करणार आहे, कारण की दोन्ही बाजू मस्त असे खमंग क्रिस्पी असे दिसायलाही खूप छान आणि खायला तर टेस्टीच राहते, त्याच्यामुळं मस्त असा आजचा डोसा तयार होतो. नक्की बनवून बघा, नक्की तुम्हाला हा रेसिपी आवडेल. एकदम नॉर्मल तव्यावर आपल्या डोसे मी बनवून दाखवते. याच्या पहिल्यांदा मी डाळीचा तांदळाचा डोसा बनवलेलाच होता, तुम्ही ते रेसिपी माझी बघू शकता. एकदम सोप्या पद्धतीची मी रेसिपी इथं दाखवलेली आहे, इझी तुम्ही बनवून खाऊ शकता. तर कलर बी खूप छान येतो आणि खायला बी मस्त लागतात आणि बनवायला तर एकदम झटपट रेसिपी आहे. पाहू शकता आहे की नाही मजेदार रेसिपी. तर बस अशाच पद्धतीचे मी सर्व डोसे इथे तयार करणार आहे. याच्यावर बॅटर वगैरे टाकायचं, मस्त असं क्रिस्पी होण्यापर्यंत आपल्याला ठेवायचं. 2-3 मिनटं लागतात एका साईडला मस्त क्रिस्पी होण्यासाठी. तर बस असे अलटून पलटून मस्त असे क्रिस्पी आपले आजचे डोसे तयार झालेले आहे. पाहू शकता जबरदस्त. गॅस बंद करते, एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते आजचे डोसे कसे झालेले आहे. पाहू शकता तुम्ही आजचे डोसे जबरदस्त असे बनले गेलेले आहे. पाहायला सुंदर, खायला टेस्टी, एकदम हलके फुलके क्रिस्पी आजचे डोसे बनवून तयार झालेले आहे, एकदम मस्त. त्याच्यासोबत मी मस्त इथे केचप घेतलेला आहे. चटणी कोणतीही तुमच्या आवडीनुसार इथे घेऊ शकता. पाहू शकता एकदम जाळीदार आजचे आपले बेसन सुजीचे डोसे बनवून तयार झालेले आहे. याच्यामध्ये मस्त आलूची आपण स्टफिंग तयार केलेली होती, ते सुद्धा मस्त खमंग अशी आजची चटपटी चटणी तयार झालेली आहे. आणि एकदम मस्त याच्यावर मी थोडासा काप केलेला कांदा आणि थोडेसे टमाटर वगैरे ॲड केलेले आहे. पाहू शकता जबरदस्त आजचा सकाळचा गरमागरम नाश्ता आपण बनवून तयार केलेला आहे. जर आजचे सुजी बेसनचे डोसे तुम्हाला आवडलेले असेल तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. अशाच झणझणीत चमचमीत रेसिपी बघत राहा, एन्जॉय करत राहा, मेन म्हणजे खात राहा. तर चला मंडळी, भेटू अशाच नवीन एक रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.